या थंडीच्या वातावरणामध्ये भाज्यांचा सीझन भरपूर असतो, तर घरामध्ये आपण जेव्हा भाज्या भरपूर प्रमाणामध्ये आणतो तेव्हा आपल्याला काहीतरी बनवलेच पाहिजे. जरा वेगळ्या पद्धतीने जर आपण बनवले तर चार घास जास्तच जातात आपल्या पोटात.
नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर घरामध्ये जेव्हा आपण भरपूर प्रमाणामध्ये भाज्या आणतो आणि त्या भाज्या करून झाल्यानंतर भाज्या ज्या उरतात तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की राहिलेल्या भाज्यापासून पण आपण काहीतरी बनवलं पाहिजे. तर मी आज बनवते मिक्स veg biryani, अगदी सोपी पद्धत वापरून, आणि ही बिर्याणी मस्त अशी झटपट बनणार आहे आणि बिर्याणी अशी सळसळीत सुटसुटीत बनणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी पाहायला विसरू नका. तर थंडीच्या वातावरणामध्ये चमचमीत आणि गरमागरम veg biryani आपण बनवायला सुरुवात करूया.
तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे व्हेज बिर्याणीचं. तर एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर मस्त असा आपण आज बिर्याणीचा बेत करणार आहोत, ते पण व्हेज बिर्याणीचा. तर आता कोणते ते इंग्रेडियंट आहेत आपल्या व्हेज बिर्याणीसाठी ते पाहूया. तर इथे मी सर्व साहित्यामध्ये पहिल्यांदा मी इथे तांदूळ भिजत घातलेला होता. तर हा तांदूळ आहे बासमतीचा. तर बासमतीचा तांदूळ कोणताही घ्या तुम्ही, पण असा लांब आणि एकदम सळसळीत शिजला पाहिजे, मस्त असा मोकळा झाला पाहिजे. तर एक तास मी हा भिजत घातलेला होता स्वच्छ धुवून पाण्यामध्ये. तर अर्धा किलो हा तांदूळ आहे. तर इथे मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत, असे मोठे स्लाइस करून घेतलेले आहेत असे उभ्या कापमध्ये. तर इथे ताटामध्ये मी टोमॅटो घेतलेले आहेत, तर पाच ते सहा टोमॅटो घेतलेले आहेत, दोन चार हिरव्या मिरच्या, अद्रक लसूण आणि इथे पुदिना थोडासा आणि कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे पनीर. तर पनीर इथे मी दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. आणि हा आहे व्हेज बिर्याणीचा मसाला. तर हा बिर्याणीचा मसाला सुहानाचा आहे, अतिशय टेस्टी लागते बिर्याणी हा मसाला घातल्यानंतर. आणि इथे मी काजूचे काप करून घेतलेले आहे थोडेसे आणि एक वाटी भरून मी इथे फ्रेश दही घेतलेलं आहे. तर बिर्याणी आली म्हटलं का दही आलंच. आणि इथे एक लिंबू पिळून घेतलेला आहे, त्याचा रस काढलेला आहे. आणि इथे काही खडे मसाले घेतलेले आहे. ख इथे मी काही लवंगा, मिरी, हिरवी इलायची, जावित्री आणि दालचिनी आणि तेजपत्ता एवढा आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि स्टार फूल पण आहे इथे. तर खडे मसाल्याशिवाय तर चवच येणार नाही आपल्या व्हेज बिर्याणीला. तर इथे मी भाज्यामध्ये घेतलेलं आहे सिमला मिरची दोन, फरसबी घेतलेली आहे म्हणजे बीन्स, आणि अर्धी वाटी ओला वाटाणा, फ्लावरचे तुकडे आणि बटाटे, हे सर्व भाज्या मी अर्धी वाटी प्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत.
तर आता आपण काय करायचं आहे की पहिल्यांदा आपण बासमती तांदूळ आहे तो आपण आता शिजू घालायचा आहे. तर इकडे मी पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे अर्धं पातेलं, त्यामध्ये तेजपत्ता, थोड्या लवंगा आणि मिरी आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना थोडासा घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे एक चमचा भरून मी मीठ घातलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण घालणार आहोत बासमती तांदूळ भिजवून घेतलेला. तर आपल्याला इथे तांदूळ पूर्णपणे शिजवायचा नाही, तर तांदूळ फक्त आपल्याला सत्तर ते ऐंशी पर्सेंटच शिजवायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, थोडासा कच्चा राहिला पाहिजे. आपल्याला नंतर दम द्यायचा आहे या बिर्याणीला. तर अशा पद्धतीने इथे उकळी आलेली आहे. तर आता आपण हा भात शिजू देऊया. तर आता तिकडे आपण तोपर्यंत तयारी करून घेऊया. तर इकडे पेस्ट बनवायची आहे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि पुदिना आणि कोथिंबीर. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घालूया आणि थोडंसं पाणी घालून आपण हे छान मस्त पेस्ट करून घेणार आहोत. तर थोडंसंच पाणी घालायचं आहे, नाहीतर ते पाणी बाहेर येऊन अंगावरती येऊ शकतं. तर अशा प्रकारे इथे पेस्ट छान झालेली आहे. तर इकडे आपला मस्त बासमती तांदूळ शिजलेला आहे. तर चेक करूया आपण. तर असा तुटत आहे मधून. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हा शिजवायचा आहे. सत्तर ते ऐंशी पर्सेंट शिजलेला आहे. तर हा तांदूळ आपण काढून घेऊया. तर तांदूळ तिकडे काढून घेतलेला आहे मी. तर आता एका पातेल्यामध्ये आपण ह्या सर्व भाज्या आहेत त्या सर्व आता मॅरिनेट करून घेणार आहोत. तर जी पेस्ट केलेली होती ती घातलेली आहे. आता दही पण घालूया आणि हा आहे veg biryani मसाला दोन चमचे. नंतर इथे मी एक चमचा लाल तिखट घालत आहे, बेडगी मिरचीचं अर्धा चमचा हळद आणि गरम मसाला एक चमचा आणि चवीपुरतं मीठ आणि लिंबूचा रस घातलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुदिना थोडासा घालायचा आहे. तर आता ह्या सर्व भाज्या आपण मिक्स करून घेऊया आणि मॅरिनेट करायला आपण ठेवून देऊया अर्धा तासासाठी. तर अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण बिर्याणीची तयारी करूया. पातेल्यामध्ये मी एक वाटी तेल घातलेलं आहे. तर तेलामध्ये आपण आता हा कांदा फ्राय करून घेणार आहोत. तर अर्धा किलो कांद्यामधील मी थोडासा कांदा तळून घेणार आहे. तर कुरकुरीत आपल्याला बिर्याणीसाठी कांदा हवा आहे म्हणून थोडासा अगदी मी काढून घेतलेला आहे आणि तो तळत आहे. तर कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तर आपल्याला कुरकुरीत कांदा तळून घ्यायचा आहे गोल्डन कलरमध्ये. तर कांदा इथे मस्त फ्राय झालेला आहे. तर आता आपण हा कांदा काढून घेऊया. तर कांदा मी सर्व काढून घेतलेला आहे. तर याच तेलामध्ये मी आता सर्व खडे मसाले घातलेले आहेत. खडे मसाले थोडेसे फ्राय झाले की कांदा घालूया. राहिलेला निम्मा कांदा मी इथे घातलेला आहे. कांद्याचा ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर कांदा छान परतलेला आहे. तर यामध्ये आता आपण लगेचच काजूचे काप घालूया. तर काजू थोडासा फ्राय झाला की यामध्ये घालायचे आहेत टोमॅटो. तर टोमॅटोच्या पण फोडी मी अशा उभ्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत. तर टोमॅटो कांदा छान परतला की यामध्ये आपण घालणार आहोत जे मॅरिनेट केलेल्या होत्या त्या भाज्या. तर सर्व आपण ह्या भाज्या आता घालूया. तर मस्त असा फ्लेवर सुटलेला आहे, कारण की मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ग्रेव्हीमध्ये आपण सर्व. तर ह्या भाज्या सर्व परतून घेऊया. तर भाज्या आता शिजायला आपण ठेवून देऊया. तर भाज्या शिजल्या आहेत का बघूया. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण बघतोय मस्त अशी तरी आलेली आहे वरती, ग्रेव्ही पण मस्त झालेली आहे. तर आपण दही घातलेलं होतं, सर्व मसाले पेस्ट त्याचं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरज नाही. तर भाज्या शिजलेल्या आहेत का बघूया. तर भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. तर थोडंसं आपल्याला ग्रेव्ही टाईपच ह्या भाज्या ठेवायच्या आहेत, तेव्हाच आपल्या बिर्याणीला चव येणार आहे. तर मी पनीर नंतर घालणार आहे. पनीर मी यामध्ये आता लगेच नाही घालणार, जरा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला इथे दाखवत आहे. तर पूर्णपणे मी भात घातलेला आहे इथे बासमती. तर आता मी वरती घालत आहे पनीर. तर मीठ लावून ठेवलेलं होतं मी पनीरला, तुम्ही इथे तिखट लावून पण ठेवू शकता. तर पनीर पूर्णपणे मी इथे घालत आहे. जर तुम्ही ग्रेव्हीमध्येच पनीर घातलं तर ते पूर्णपणे विरघळू शकतं, म्हणून मी वरती घातलेलं आहे. आता लेयर दिल्यानंतर मी वरती पुदिना, तळलेला कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि वरतून तुपाची धार दिलेली आहे. तर आता दम देऊया आपण पंधरा ते वीस मिनिटे स्लो गॅसवरती. तर दम मस्त बसलेला आहे, वीस मिनिटे झालेली आहेत. तर मस्त असा सुगंध पसरलेला आहे घरामध्ये सर्व. तर बघू शकता तुम्ही, एक बिर्याणी आपली एकदम मस्त आणि मोकळी सळसळत झालेली आहे, कुठेही चिकट नाही झालेली, एकदम मस्त फ्लेवर उतरलेला आहे भाज्यांचा यामध्ये. तर आता आपण डिश सर्व करूया. तर सर्व करण्यासाठी इथे मी प्लेट घेतलेली आहे. तर प्लेटमध्ये आता आपण बिर्याणी घालूया. तर बघू शकता तुम्ही किती मोकळा सळसळीत झालेला आहे, जवळून दाखवते तुम्हाला. तर पनीरचे तुकडे पण वरून दिसत आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही पनीर वरती ठेवलं तरीही फ्लेवर त्यामध्ये सर्व मसाल्यांचा उतरतोच, कारण की दम दिलेला होता आपण. बाजूला आपण कांद्याचे स्लाइस, टोमॅटोचे स्लाइस, एक लिंबूची फोड ठेवूया आणि इथे मी काकडी पण ठेवत आहे आणि वरतून तळलेला कांदाही घालत आहे. तर अशा प्रकारे आपली मस्त चमचमीत आणि चटपटीत veg biryani तयार झालेली आहे. तर एकदम सोपी पद्धत वापरून बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.